साताऱ्यात तुम्ही मकरंद पाटलांच्या मतदारसंघात कार्यक्रम घेतल्यामुळे एक वादाची ठिणगी. मकरंद पाटील असं म्हटलं की वाई मला नेहमीच वाढीव मतदार मतांनी निवडून देतं, मी काही दोन तीन हजारांच्या मतांनी निवडून आलो नाहीये.
नाही, ते त्यांचं व्यक्तिगत मत असू शकतं. मी तुम्हाला क्लिअर सांगतो, मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला बळ देण्यासाठी मला जायला लागेल आणि मी जाणार. ते त्यांचा पक्ष वाढवतात, मी माझा पक्ष वाढवतोय. त्यामुळं कोणी कोणाला असुरक्षित वाटून घ्यायचं अजिबात कारण नाही. कोण किती मतांना निवडून आले हे निवडणूक आयोगाला माहिती आहे आणि तुम्हाला माहिती आहे. मी पण पन्नास हजार मतांनी निवडून आलेलो आहे. त्यामुळे कोण काय म्हणतं किंवा मी दोन हजारनं आलो का तीन हजारनं आलो, पण मी एक सांगतो मी एक सांगतो आपल्याला की मी संस्थानिकाचा मुलगा नाही आहे. मी राजा महाराजांच्या कुटुंबात आलेलो नाही. सामान्य शेतकऱ्याचा पोरगा म्हणून मी राजकारणात समाजकारणात आलो. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार चोवीस सातत्यानं निवडून आलो आणि आल्यानंतर या सगळ्या प्रस्थापित व्यवस्थेशी संघर्ष करून आज राज्यामध्ये काम करतोय. त्यामुळं ह्या गोष्टी तर मला ज्ञात आहेत, कोण किती मतांनी निवडून आलं, कोण काय झालं. तेव्हा त्या बाबतीत अधिकचं बोलणं मला
म्हणजे महायुतीत काय सगळं आलबेल दिसत नाही.
नाही, अजिबात नाही. सगळं व्यवस्थित चाललंय. सगळ्यांना सगळ्यांना आपापले पक्ष वाढवायचं समजून घ्या, सगळ्यांना आपापले पक्ष वाढवण्याची मुभा आहे, त्यांनाही पक्ष वाढवण्याची मुभा आहे. ते आता मानमध्ये माझ्या आले, त्यांनी पक्ष वाढवलेला आहे. पण पक्ष वाढवला का नाही याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे.
महायुती म्हणून.
कारण ज्यांचा प्रवेश घेतला ते अगोदर कुठं होते ना आता कुठं आले. उगाच आपलं नाटक म्हणून प्रवेश घेण्यात काय पॉईंट आहे. ते होते कुठं, तिथंच होते. ते माझ्या विरोधातच काम करत होते, माझ्या विरोधातच होते. अशाच माणसाचा प्रवेश आपलं काहीतरी दाखवायचं, मी तिथं आलो म्हणून इथं येऊन प्रवेश घेणं.